स्वतंत्र भारताचे संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक बुद्धिवंत, प्रकांड विद्वान, यशस्वी राजकारणी, उत्कृष्ट अर्थतज्ज्ञ आणि लोकप्रिय नेते होते. सामाजिक न्यायासाठी त्यांनी केलेला संघर्ष आणि मजबूत राष्ट्र निर्मितीसाठी त्यांनी दिलेलं योगदान अतुलनीय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा जतन करून त्याचं पुनरुज्जीवन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या केंद्र सरकारने अनेक उपाययोजना केल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षाचं औचित्य साधून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरापासून देशभरात संविधान दिवस साजरा केला जातो. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मृती चिरकाल जपून ठेवण्यासाठी त्यांच्या अलिपूर रोड हाऊस इथल्या निवासस्थानाला राष्ट्रीय स्मारक म्हणून रूपांतरित करण्यात आलं आहे. केंद्र सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्राची देखील स्थापना केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणी दिल्लीपासून लंडनपर्यंत कायम राहाव्यात या उद्देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी लंडन इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य झालेल्या निवासस्थानाचं स्मारक म्हणून उद्घाटन झालं. देशातल्या एखाद्या महापुरुषाच्या जीवनाशी निगडीत सर्व स्थळांना प्रथमच तीर्थस्थळाचा दर्जा देऊन विकसित करण्यासाठी केंद्र सरकारने डॉक्टर आंबेडकरांशी संबंधित पाच प्रमुख स्थानांना पंचतीर्थ म्हणून घोषित केलं आहे. तसंच नागपूर इथल्या दीक्षाभूमीला दोन हजार सोळामध्ये पर्यटन स्थळाचा दर्जा दिला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेबांचे आदर्श सर्वांसाठी सदैव प्रेरणादायी आहेत.